अमरावती विभागाकरिता नव्याने पदभार सांभाळून विभागीय आयुक्त दिलीप पांढरपट्टे यांनी जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या शासन प्रशासनाची विशेष नजर असणाऱ्या मेळघाट क्षेत्राकडे आपले लक्ष केंद्रित करून मेळघाट दौरा केला आहे. विभागीय आयुक्त पांढरपट्टे यांच्या मेळघाट दौऱ्यादरम्यान त्यांचे मेळघाटात उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी विभागीय आयुक्त दिलीप पांढरपट्टे यांचे मेळघाटात प्रथमच आगमन झाल्याबद्दल शाल आणि श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या भेटीदरम्यान आमदार राजकुमार पटेल यांनी विभागीय आयुक्तांना मेळघाटातील प्रमुख समस्या निदर्शनास आणून दिल्या, तसेच भविष्यात त्या सोडविण्याकरिता सहकार्य करण्याबाबत विनंती केली. नवनियुक्त विभागीय आयुक्त पांढरपट्टे हे यापूर्वी सिंधुदुर्ग, रायगड आणि धुळे जिल्ह्यात मुख्य कार्यकारी अधिकारीचा तसेच जिल्हाधिकारीचा पदभार सांभाळला असून धुळे आणि रायगड जिल्ह्यात सुद्धा मेळघाटसारखा आदिवासी समाज असून त्यांना समाजाच्या समस्या बऱ्याच प्रमाणात माहीत आहे. यालाच अनुसरून विभागीय आयुक्त आता मेळघाटात कुपोषणमुक्त करून माता आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्याकरिता सुरुवातीलाच कटिबद्ध असल्याचे दिसून येत आहे. विभागीय आयुक्त पांढरपट्टे यांच्या दौऱ्यादरम्यान मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, सहाय्यक जिल्हाधिकारी तसेच प्रकल्प अधिकारी सावंतकुमार, तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीपाल पाल प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.